मागासवर्गीय महामंडळ कर्ज प्रकरणी राष्ट्रीयकृत बँकांनी संपर्क साधा विश्वास मोहिते युवकांनी व्यवसाय निर्मिती किंवा व्यवसाय वाढ करण्यासाठी केलेल्या कर्जाबाबत मागासवर्गीय महामंडळ यांनी मंजूर केलेली कर्ज प्रकरणी राष्ट्रीयकृत बँका केल्यास आमच्याशी संपर्क साधा असे आवाहन मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी केले आहे यावेळी विश्वास मोहिते बोलताना म्हणाले की आज देशात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे तरुणांना व्यवसाय करण्याची संधी आहे यासाठी मागासवर्ग महामंडळांकडून कर्ज प्रकरणे मंजूर करून ती बँकांकडे वर्ग केली जातात परंतु तो बँका अशी कर्ज प्रकरणे देणे टाळाटाळ करत आहे अशा वेळी ज्या बँका कर्ज देत नसतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा जय भीम जय भारत जय संविधान महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून आम्ही गेल्या काही दिवसापासून सक्रिय कामाला सुरुवात केलेली आहे यामध्ये मागासवर्गीय महामंडळामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळ महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ संत रोहिदास महामंडळ वसंतराव नाईक महामंडळ त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मंजुरी केली जाते आणि ते कर्ज राष्ट्रीयकृत बँकांकडे वर्ग केले जाते मात्र काही राष्ट्रीयकृत बँकांकडून हे वितरण करत असताना त्या अर्जदाराला वेथीस झाल्याच्या उद्देशानं टाळाटाळ तार केली जाते आणि कर जा के या कर्ज वितरणामध्ये अडचणी निर्माण केल्या जातात या विषयामध्ये आम्ही सक्रिय आहोत नुकतीच आमची महाराष्ट्र राज्याच्या समितीची बैठक झाली यामध्ये या राष्ट्रीयकृत बँकांच्या विरोधात भूमिका घेणं त्याचबरोबर ज्या बँका आढवणूक करतील त्या बँकांवरती कारवाईबाबत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार मंत्री यांना भेटून आपण यापुढे निवेदन देऊन संबंधित दोषी बँकांवरती कारवाईची मागणी करणार आहे यासाठी आम्ही राज्यस्तरावरती समिती स्थापन केलेली आहे त्याचबरोबर जिल्हास्तरीय समित्या विभागवार समित्या तालुकास्तरीय समित्या स्थापन केलेल्या आहेत ज्यांना या समितीमध्ये कार्यरत व्हायचं आहे किंवा सहभागी व्हायचा आहे त्यांनी मी संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस दहा छप्पन्न मोबाईल नंबर पुन्हा एकदा या निमित्तानं मी सांगतो सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस दहा छप्पन्न या मोबाईलवरती संपर्क साधावा जे राष्ट्रीयकृत बँकेतील अधिकारी कर्ज प्रकरण वितरणामध्ये आढवणूक करतील त्यांच्यावरती कारवाईसंदर्भात संदर्भात नक्कीच भविष्यामध्ये आक्रमक असा लढा उभा केला जाईल एवढंच सांगतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय संविधान झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सचिन सरतापे मसवड अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र